शेतकरी पुत्राने काढली बैलगाडीतून लग्नाची वरात. कोरपना तालुक्यातील नारंडामधील राजेश माहुले हा राजुरी येथे एका छोट्याशा दुकानात नोकरी करून आपला उदरनिर्वाह करत होता. हा युवक रमाणनगर राजुरा येथे स्थायी झाला आणि त्याचा विवाह भरकुंडा येथील एका पूजा शेंडे या युवतीशी ठरला. मात्र त्यांनी आपला हा विवाह समाजाला एक आदर्श ठरणार आणि जुन्या रूढी परंपरेनुसार विवाह करण्याचं त्यांनी ठरवलं. तेव्हा एक आगळी वेगळी वरात पाहायला मिळाली. शेतकरी पुत्रानं घोड्यावरून नव्हे तर चक्क बैलगाडीतून वरात काढली. या वरातीची चर्चा राजुरा शहरात व तालुक्यात सुरू आहे. एक आगळी वेगळी वरात पाहायला मिळाली. शेतकरी पुत्रानं चक्क बैलगाडीतून वरात काढली. यावेळी बैलगाडीचं आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. विशेष म्हणजे बैलगाडीतून वरात काढण्यात आली तेव्हा डफळं देखील लावण्यात आलं. वराडी मंडळी डफळेच्या तालावरती चांगलेच थिरकताना दिसते. या आगळ्या वेगळ्या वरातीची तालुक्यामध्ये चर्चा रंगल्याचं पाहायला मिळते. ग्रामस्थांकडूनही नवरदेवाचं कौतुक करण्यात येते. अनेक राजकीय मंडळींनी त्या विवाहाला भेटी दिल्या. त्यांचेच मोठे बंधू संतोष मोहुर्ले हे एक राजकीय पक्षाचे म्हणजे भाजपचे पदाधिकारी असल्यानं लग्नामध्ये अनेक राजकीय मंडळींनीही हजेरी लावली. प्रतिनिधी मनोज गोरेसह AVB Majha, Chandrapur.